नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे FactsNtopics. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे असे 3 फॅक्ट्स जे खरं असूनही तुम्हाला खोटं आहेत असं भासवतात. साप कधी झोपतो का? पृथ्वीच्या आतमध्ये काय असतं? आणि शिंकताना आपण डोळे बंद का करतो? हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. फॅक्ट नंबर 1, साप कधीच झोपत नाही का? साप झोप घेतो, पण त्याचे डोळे कधीही बंद होत नाही. त्याचं कारण असं आहे की सापाच्या डोळ्यावर पापण्या नसतात, त्या जागी पारदर्शक झिल्ली असते. ती झिल्ली सापाच्या डोळ्यांचे रक्षण करते. म्हणून साप झोपला असताना पण तो आपल्याला झोपला आहे असं वाटत नाही, तो आपल्याला जागा आहे असं वाटतो आणि त्याचमुळे आपण लोक त्याला घाबरतो. ते घाबरायचं कारण पण आहेच. झोप म्हणजे ही एक शांत स्थिती असते आणि त्यामध्ये पण साप झोपला आहे असं आपल्याला दाखवत नाही, तर घाबरणं तर साहजिक आहे. फॅक्ट नंबर 2, एक चम्मच पृथ्वीचं मॅटर हे किती जड असतं तुम्हाला माहिती आहे का? चला आता आपण बोलूया एकदम वेगळ्या फॅक्टबद्दल. जर आपण पृथ्वीच्या कोरातून म्हणजे एकदम आतून एक टेबल स्पून मॅटर काढलं तर त्याचं वजन किती असेल हे तुम्ही कधी विचार केलाय का? तर त्याचं वजन असेल 10 कोटी टनापेक्षा जास्त. हो, इतकं वजन म्हणजे एक संपूर्ण शहर. हे मॅटर फक्त पाणी, माती, खडक असं नाही, तर हे प्रचंड दाट आणि कॉम्प्रेस झालेलं मॅटर असतं. पृथ्वीच्या आत खोलमध्ये दाब आणि उष्णता इतकी असते की तिथं कुठलंही पदार्थ जास्त जड होतं आणि त्यामुळेच पृथ्वीच्या आतून काढलेलं मॅटर हे एका शहरापेक्षा पण जास्त जड असतं. ऐकून मस्त वाटतं ना की एक चम्मच मॅटर हे एका शहरापेक्षा पण जास्त जड आहे. फॅक्ट नंबर 3, डोळे उघडे ठेवून शिंकता येत नाही. मित्रांनो, तुम्ही कधी प्रयत्न केला आहे का की डोळे उघडे ठेवून आपल्याला शिंकता येतं की नाही हे बघायचा? तर ते पूर्णपणे अशक्य आहे आणि ते तुम्ही करू शकत नाही. जेव्हा आपण शिंकतो तेव्हा आपले शरीर आपोआप एक संरक्षण यंत्रणा सुरू करतं, त्यामुळेच डोळ्यांचे स्नायू आपोआप बंद होतात. डोळे उघडे ठेवून शिंकणे हे पिक्चरमध्ये, फिल्ममध्ये शक्य आहे, पण ते रिअल लाईफमध्ये शक्य नाही. वैज्ञानिक सांगतात की डोळे बंद होणे म्हणजे हे एक प्रकारचं डोळ्याचं रक्षण असतं. जर डोळे उघडे ठेवून आपण शिंकायला लागलो तर शक्यतो त्या दबावामुळे आपल्या शरीराचे नुकसान होऊ शकते. त्यामुळेच आपले शरीर शिंकताना डोळे बंद करायला भाग पाडतं. तर मित्रांनो, हे होते आजचे 3 भन्नाट फॅक्ट्स. तुम्हाला कोणतं फॅक्ट्स जास्त आवडलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा धमाकेदार माहितीसह. धन्यवाद.